नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. राज्यामध्ये 23 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत अतिशय जोरदार पाऊस बरसणार आहे. गेल्या 48 तासांपासून त्यामध्ये मराठवाडा व मध्य महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार पावसाला सुरुवात देखील झालेली आहे. मात्र 23 सप्टेंबरपासून ते 27 सप्टेंबरपर्यंत अतिशय तुफानी, अतिशय जोरदार अशा प्रकारचा पावसाचा जोर हा राज्यामध्ये बघायला मिळेल. विशेष करून ही पावसाची सक्रियता जी आहे ती मराठवाडा, विदर्भ, त्यानंतर कोकणपट्टी या भागामध्ये जास्त असणार आहे. त्यानंतर 27 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत पावसाचा जोर थोडा कमी झालेला असेल. मात्र 27-28 ऑक्टोबरपर्यंत पावसाचा जोर हा अतिशय जोरदार असणार आहे. संपूर्ण राज्यामध्ये हा पाऊस बरसेल. तर आपण यामध्ये सर्व बघणार आहे, एकेका भागाची अपडेट बघणार आहे, कोणत्या भागामध्ये कधी कशा प्रकारचा पाऊस राहील याची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहे. त्याचबरोबर हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी त्यांचा नवीन हवामान अंदाज काय दिलेला आहे आणि हवामान खात्याचा काय इशारा आहे तो सुद्धा सविस्तरपणे बघणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे 23 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत पावसाची सक्रियता बघायला मिळणार आहे. त्यामुळं जे आहे शेतकऱ्यांनी थोडं सावध होणं गरजेचं आहे, कारण सर्व पीक काढणीवरती आलेले आहे आणि ऐन तोंडावर आता पावसाचं पुन्हा एकदा पुनरागमन झालेलं आहे आणि हा पाऊस जो आहे तो अतिशय मुसळधार असणार आहे. यामध्ये उर्वरित जी धरणे आहेत, जी धरणे भरलेली नाहीत ती धरणेसुद्धा भरणार आहेत असं त्या ठिकाणी अंदाज सांगत असताना हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी सांगितलेले आहे. तर यामध्ये हा पाऊस जो आहे तो सर्वात आधी पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, त्यानंतर मराठवाडा आणि त्याच्यानंतर आपल्याला जो आहे पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये शिरताना दिसून येईल. तसेच कोकणपट्टीमध्ये देखील समुद्रकिनारपट्टी अतिशय जोरदार पाऊस त्या ठिकाणी बरसणार आहे. यामध्ये जर आपण एकेका भागाची जर अपडेट बघितली तर यामध्ये पूर्व विदर्भाचा जर सर्वात आधी विचार केला तर पूर्व विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या परिसरामध्ये जे आहे 23 सप्टेंबर रोजीच आपल्याला वातावरणामध्ये खूप मोठा बदल झालेला दिसून येईल आणि 23 सप्टेंबरच्या रात्रीपासूनच अतिशय जोरदार पावसाला सुरुवात झालेली असणार आहे. 23 सप्टेंबर ते 25-26 सप्टेंबरपर्यंत अतिशय जोरदार पावसाचा प्रभाव हा आपल्याला पूर्व विदर्भामध्ये बघायला मिळेल.
त्यानंतर जे आहे पश्चिम विदर्भाचा जर विचार केला, पश्चिम विदर्भामध्ये आपल्याला अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण भाग येतो या भागामध्ये देखील पावसाची मोठी सक्रियता बघायला मिळणार आहे. समान परिस्थिती असणार आहे. या भागामध्ये देखील आपल्याला 23 सप्टेंबरच्या सायंकाळपासनं जे आहे जोरदार पावसाला सुरुवात झालेली दिसून येईल व हा पावसाचा प्रभाव जो आहे तो 30 सप्टेंबरपर्यंत कायम राहणार आहे. त्याच्यानंतर जे आहे मराठवाड्याचा जर विचार केला तर हिंगोली, परभणी, नांदेड, त्यानंतर लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव या परिसरामध्ये पावसाचा जो जोर आहे तो ऑलरेडी पाऊस जो आहे तो सुरू झालेला आहे आणि 23 सप्टेंबरपासनं पावसामध्ये आणखीन त्या ठिकाणी भर पडणार आहे, आणखीन पावसाचा जोर त्या ठिकाणी वाढणार आहे. विशेष करून नांदेड, परभणी, माजलगाव, सेलू हा जो परिसर आहे या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस त्या ठिकाणी बरसणार आहे. 23 सप्टेंबरच्या सायंकाळपासून पावसाला सुरुवात झालेली दिसून येईल. तर त्यानंतर जे आहे 26-27 तारखेला देखील मोठा पाऊस बरसण्याची शक्यता यामध्ये वर्तवण्यात येते आहे लाईव्ह सॅटेलाईट इमेजेसमध्ये. आणि ही पावसाची सक्रियता जी आहे 30 तारखेपर्यंत कायम असेल. आणि त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे मध्य महाराष्ट्र. मध्य महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर या परिसरामध्ये जे आहे पावसाची सक्रियता जी आहे ती आपल्याला 25 तारखेपासून बघायला मिळणार आहे. 25 सप्टेंबरपासनं ते 2 ऑक्टोबरपर्यंत या भागामध्ये मोठी पावसाची सक्रियता असेल. 23 सप्टेंबरपासूनच ढगाळ वातावरण त्या ठिकाणी झालेलं असणार आहे. मात्र 25-26 तारखेदरम्यान या भागामध्ये जोरदार पावसाला सुरुवात त्या ठिकाणी होईल. काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल तर काही भागांमध्ये त्या ठिकाणी जोरदार पाऊस असणार आहे. कोकणपट्टीचा विचार जर केला तर समुद्र किनारपट्टी लगतच्या भागाला त्या ठिकाणी ऑलरेडी जे आहे त्या ठिकाणी सतर्कतेचा इशारा जाहीर आहे, कारण 23 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दरम्यान अतिशय धोधो असा पाऊस या ठिकाणी बरसणार आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा जो परिसर आहे या परिसरामध्ये मोठा पाऊस त्या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे व नगरच्या परिसरामध्ये देखील आपल्याला 24, 25, 26, 27, 28 या दिवसांमध्ये अतिशय जोरदार पाऊस बरसताना दिसून येईल. त्यानंतर देखील 2 ऑक्टोबरपर्यंत पावसाची सक्रियता कायम असेल, मात्र पावसाचा जोर ओसरलेला असणार आहे. मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये 26 तारखेपासनं पावसाला सुरुवात होताना दिसून येणार आहे. 26 तारखेपासनं ते त्या ठिकाणी पुढील 4 ते 5 दिवस मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये मुसळधार पाऊस त्या ठिकाणी होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतरचा जो भाग येतो उत्तर महाराष्ट्राचा, त्यामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर या परिसरात देखील आपल्याला 23 तारखेलाच वातावरणामध्ये बदल झालेला दिसून येईल. त्यानंतर 25-26 पासनं मोठ्या पावसाला सुरुवात झालेली या भागामध्ये बघायला मिळणार आहे.
त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे उत्तर महाराष्ट्राचा पूर्वेकडील भाग. त्याच्यामध्ये आपल्याला धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश, भुसावळ हा परिसर येतो. या परिसरामध्ये देखील आपल्याला 23-24 दरम्यानच पावसाचे वातावरण निर्माण झालेले दिसून येईल व मुसळधार पावसाला सुरुवात झालेली असेल व ही पावसाची सक्रियता देखील आपल्याला या ठिकाणी 2 ऑक्टोबरपर्यंत या भागात बघायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे ज्या संपूर्ण राज्यामध्ये अतिशय जोरदार, अतिशय मुसळधार पाऊस जो आहे तो 2 ऑक्टोबरपर्यंत बरसणार आहे. तर याची सर्व शेतकऱ्यांनी सर्वांनी नोंद घेणे अत्यंत गरजेचे आहे. तर हीच होती आपली राज्यातील पावसाची अपडेट 23 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंतची. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत इथंच थांबतोय. धन्यवाद.